काय सांगू रा मित्रांनो, तुमच्या आमचे जीवाला लागय असा यो प्रश्न आहे. ये प्रश्नावर मी व्हिडिओ बनवत आहे तर नांगजास. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच मी भरपूर असं व्हिडिओ बनवय. काही व्हिडिओ आपले आदिवासी बोली भाषेत बनवू, तर काही व्हिडिओ आपली मराठी भाषेत बनवू ना, काही व्हिडिओ आपलं जे भागात जाण ते भागाचे बोली भाषेत व्हिडिओ बनवू. पण आपलेच लोकाला, आपलेच माणसाला आपली बोली भाषा बोलाया पण ना ऐकाया पण लाज वाटे, आबरू लागे. कोडीक मोठी वाईट गोष्ट आहे. तुम्ही आम्ही जे भाषेची वाढेल, जे जागेची वाढेल, जी भाषा बोलून मोठं झालं ती भाषा बोलाया ना ऐकाया काय ती लाज, बरोबर ना? मी ते भाषेत व्हिडिओ बनवाय तर मला कमेंट्स करून सांगत, अरे नीट बोल, तुला बोलता येई नाही, तुला मराठी येई नाही. तर मी तिला याच सांगायचा काय मराठी सुद्धा व्याकरण बोलला, दोन चार व्याकरणाच्या ओल्या झाडल्या मुलाक्षर बरोबर बोलला म्हणजे मी फार प्रोफेशनल, फार शिकला ना, फार मोठा झाला असा आहे काय? मुलात नाही. मुलात माझी भाषा मला बोलाया, लोकांशी संवाद कराया मला आवड, माझी बोली भाषेत माझे व्हिडिओ लोकांवरही पोचवाया मला आवडे, याच्यासाठी मी माझे बोली भाषेत बनवय. भले मला मराठी येत असेल नसेल तर दुसरी गोष्ट, पण मला माझे बोली भाषेत माझ्या ज्या भावना ते माझे ताई हिल, दादा हिल, बापा हिल, आई हिल, ज्या माझ्या भावना माझे व्हिडिओची माझे बोली भाषेत व्हिडिओ बनवून टाकय ते तिला समज, तिला आवडय, त्यांच तर ते व्हिडिओ नांगत ना. तर काही आपलंच माणूस हा ते जे मी आपले बोली भाषेत व्हिडिओ बनवाय तर मला कमेंट्स करत काय तुला नीट बोलता पण नाही आहे, बेस बोल ना, तू गावंढल जसं म्हणजे गावठी काय बोलस, तू गावंढल, असे भरपूर वाईट वाईट कमेंट्स आहेत. आता मी सोशल मीडियाचे क्रिएटर आहे तर मला माहीत काय निगेटिव्ह गोष्टी होऊ येते, पॉझिटिव्ह गोष्टी होऊ येते, कारण यो सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे तर दोन्ही विचाराचे माणसं हवी. पण अति झाला तर मला शेवटी यो व्हिडिओ बनवायच लागला. तर ती सगळीला मी नक्कीच या व्हिडिओची एक सांगायचं आहे काय माझे व्हिडिओ हा ते ग्रामीण जीवनाशी निगडीत आहा. कुठंतरी आपल्या ग्रामीण भागाच्या आदिवासी माणसाचा जीवन कसं आहे, त्यांचा चालना, त्यांचा सण उत्सव, तर मी कॉम्बिनेशन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न कराय. म्हणजे जी माहिती मराठीत लोकांवरही पोहोचली पाहिजे ती मराठीत व्हिडिओ बनवाय, जी माहिती आपल्या बोली भाषेत लोकांवरही पोहोचला पाहिजे, माहिती गेली पाहिजे ती आपल्या बोली भाषेत मी व्हिडिओ बनवाय ना. आपली बोली भाषा मुलात टिकली पाहिजे, वा, वाचली पाहिजे, याच्यासाठी माझा प्रयत्न चालू हा.
तर मी मराठी मला बोलता येई नाही म्हणून मी अनपढ आहे, गवार आहे, गावठी आहे, गावंढळ आहे असा विषय झाला काय? नाही. मी माझा मोठं पण नाही सांगत, पण मी पण दोन पुस्तकं वाचून अभ्यास करून तरी तर मी डिग्री घेऊन आज आहे. जर मला लिहिता वाचताच नाही येता तर मी डिग्री कंप्लीट केली असती काय? नाही ना. मला पण लिहिता वाचता येत हवा तरीच तर मी डिग्री पर्यंत शिक्षण घेतला. तर मी गावंढळ नाही, पण माझे लोकांसाठी माझी बोलीभाषा टिकली पाहिजे, माझी माहिती आपले बोलीभाषेत आपले लोकांना गेली पाहिजे, याच्यासाठी मी गावठी भाषेत बनवय, आदिवासी बोलीभाषेत व्हिडिओ बनवय. तर याचे पुढे आपलं व्हिडिओ जो कोणी नांगत हवा ना, अशा वाईट वाईट कमेंट्स बोलीभाषेवर करत हवा, तर त्याला मुलात आपलं व्हिडिओ बोलीभाषेत नाही नांगा आवडत तर नांगूच नको असा मी तर सांगेन. असे कमेंट्सला एक आपली ताई आहे, तेही फार चांगला उत्तर दिला. काय दादा, तुम्हाला जर बोली भाषेचे व्हिडिओ नाही नांगा आवडत तर नांगू नको, पण ती आमची बोली भाषा आहे, ते बोली भाषेत आमचे व्हिडिओ, दादाचे व्हिडिओ येत राहती ना, तो बनवत राहील. तुला वाईट वाटत असेल तर नको नांगू. तसाच याच्या पुढे तुमची पण मनस्थिती जे असं वाईट कमेंट करणार हा, तिची पण मनस्थिती अशी राहून द्यास काय बोली भाषेचे पण व्हिडिओ नांगायची मानसिकता तुमची राहा पाहिजे. मला मुलात मराठी येत नाही असा नाही, पण शुद्ध मराठी येत असेल नसेल ती दुसरी गोष्ट, पण मला बऱ्यापैकी मराठी बोलता येई, लिहिता येई, वाचता येई, म्हणून तर मी शिकेल आहे, डिग्री घेईन आहे. पण मुलात आपली बोलीभाषा टिकली पाहिजे. आपली बोलीभाषा टिकली नाही तर मग पुढे आपलं अस्तित्व संपून जाईल. बोलीभाषामुळे आपली ओळख आहे. दुसरी गोष्ट सांगायचा झाला तर महाराष्ट्रात मराठी बोलला पाहिजे असा अं, बोलला जाय, बरोबर, पण आपली बोली भाषाच टिकली नाही तर मराठी भाषा कशी टिकल? कारण मराठी बो- बोली भाषेची पहिली पायरी म्हणजे आपली बोली भाषा. त्याची तर पावला पावलावर आपली बोली भाषा बदल. पालघरमध्ये जरी नांगला तर आमच्या तलासरीच्या पुढे जरा गेला, आमगाव उपलाटलं गेला तर डावरी भाषा, आमच्याकडे निहरी भाषा, त्याचे जरा उजवा साईडला गेली तर कोकणी भाषा, मधीत गेला तर गुजराती भाषा, धोडी भाषा, दुबला भाषा, म्हणजे भाषाचे हजार प्रकार आपले पालघर जिल्ह्यात हा, महाराष्ट्रात हा. आपली बोली भाषा बोलाया काय लाज, काय आबरू ना तुम्हाला ती नांगाया ना ऐकाया क्या आबरू लागाय, लाज वाटत त्या मला समज नाही ना. तुम्हाला नाहीच नांगाया आवडत हवा, ऐकाया आवडत हवा तर तो व्हिडिओ नको नांगू असाच मी सांगन. पण मी माझी बोली भाषा, आपली आदिवासी बोली भाषा मी बोलत रहन याचे पुढे हो, कारण माझी सुरुवात माझ्या बोली भाषेची होदेल, माझ्या गावठी भाषेची होदेल.
गावट गावंढळ ठरवा, नाही तर अजून काही सांगा, पण मी माझे बोली भाषेला सोडायचा नाही ना याचे पुढं कधी सोडणार नाही. जी लोक कमेंट्स करत ना त्यांची कमेंट्स मी इथं देईन, नाही तर तुम्ही सांगाल काय यो फेक व्हिडिओ बनवाय. तर भरपूर अशा कमेंट्स यात मी ठराविकच व्हिडिओ बनवेल हा, पण काही हरामखोर ते फार वाईट वाईट कमेंट्स करत. तर तिला असाच सांगायचं आहे का असे हरामखोर आहे मी याचे पुढे पण आदिवासी गावठी बोली भाषेत व्हिडिओ बनवण. मग ती डावरी हवी, वारली हवी, कोकणी हवी, धोडी हवी, भरपूर अशा भाषा, ते सगळे भाषेत मी माझा व्हिडिओ बनवत राहन. जर तुम्हाला आदिवासी भाषेत व्हिडिओ नांगाया आवडत नाही हवं तर नको नांगू, पण वाईट वाईट कमेंट्स नको करू. मला कमेंट्स करून सांगत तुला नीट बोलता येई नाही, नीट बोल, जरा चांगला बोल, मराठी बोल, तुला मराठी बोलता येत नाही. पण मुलात मी जे भाषा बोलाय ती मराठी बोलतच नाही, मी आमची आदिवासी भाषा बोली. मग त्याच्याच आदिवासी बोली भाषेत सगळ्या भाषा येत, त्या बोली भाषेत मी माझे व्हिडिओ बनवाय. तर ये असे हरामखोराला एक तिला समजा पाहिजे, याच्यासाठी मी यो व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला यो व्हिडिओ आवडला हवा ना नाही आवडला हवा तरी लाईक करा या व्हिडिओला. तुमच्या भावना बोली भाषेविषयी काय हा ते कमेंट्स करा ना यो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जे आपले बोली भाषेला निगेटिव्ह समजत हा, गावठी समजत हा, गावंढळ समजत हा, त्याच्यावरही यो व्हिडिओ जाऊन देईन ना, त्याची मनस्थिती बदलली पाहिजे. का मुलात ही बोली भाषा नाही टिकली तर मराठी टिकल नाही. याच्यासाठी बोली भाषा आम्हाला टिकवणं बोलणं गरजेचं आहे. याच्यासाठी आमचं व्हिडिओ बोली भाषेत राहत. तर यो व्हिडिओ तुम्ही नांगा, शेअर करा, कमेंट्स करा ना जास्तीत जास्त लोकांवरही शेअर करा. जोहार, जय आदिवासी, धन्यवाद.